नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आज आपण आपल्या अमरावती जिल्ह्यातील लोकप्रिय व्यक्तिमत्व माननीय श्री सुखदेवरावजी पवार सर यांच्याशी चर्चा करणार. सर नमस्कार.
नमस्कार.
आज सरांशी चर्चा करण्याचं कारण म्हणजे असं की गेल्या अनेक दशकांपासून, वर्षांपासून सरांनी मेळघाटमध्ये अत्यंत सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं पाण्यावर काम करायला सुरुवात केली आणि हे सुरुवात करत असताना दिवसेंदिवस या पाण्याचं महत्त्व सामान्य जनतेला पटावं आणि त्या जनतेच्या माध्यमातून लोक चळवळ उभी राहावी यासाठी सर नेहमी तत्पर असतात. तर सर, आज तुमचा परिचय तुम्ही करून देणार आहोत प्रेक्षकांना, परंतु माझे प्रश्न असतील तुम्हाला, मी तीन प्रश्न विचारणार आहोत आणि तीन प्रश्नांच्या माध्यमातून मेळघाटचा जो कायापालट आहे आणि सरांच्या माध्यमातून जे व्हिजन असेल ते व्हिजन होईल. सरांचा परिचय सांगत झालं तर सर मूळचे चमक गावचे आहे, मुख्याध्यापक पर्यंत त्यांचा हा प्रवास आहे आणि सोबतच जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा त्यांनी कामगिरी चोख पद्धतीने बजावलेली आहे. आणि हे सर्व करत असताना सरांनी सामाजिक भावना, सामाजिक जाण, देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे या ओळीप्रमाणे त्यांनी घेणे आणि देणे, जे चांगलं असेल ते घ्यायचं आणि चांगलं असेल तेच इतरांना द्यायचं, हे काम सर करत आहे. आणि सर, तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा असेल, पाण्यासाठी सर्व लोक वेगवेगळ्या व्हिजनसाठी काम करतात, परंतु तुम्ही पाण्यासाठी काम करण्याचा जो निर्णय घेतला तर तुम्हाला असं का वाटलं की आपण पाण्यासाठीच काम केलं पाहिजे?
एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मी कळाशीला सुबोध विद्यालयात नोकरीला लागलो. सेवा देत असताना मला असा अनुभव आला की रात्रीचं आम्ही विहिरीवर, तर आम्ही पती पत्नी आमचं कुटुंब आम्ही रात्ररात्रभर जागत होतो आणि रात्रभर जागल्यावर अर्धीच बकेट पाणी मिळत होतं. ते मला झोंबलं की अर्ध्या बकेट पाण्यासाठी जर एवढा मोठा वैताग सोसावा लागतो तर आपण काय करू, आपली नोकरी झाल्यावर, सेवा झाल्यावर आपण हे पाण्यावर काम करू.
हम्म. अच्छा, म्हणजे त्या कळाशीच्या अर्ध्या बकेटीतनं तुम्हाला प्रेरणा दिली आणि तेव्हापासून तुम्ही या पाण्यावर काम करायला सुरुवात केली.
मला
प्रेक्षकांना हे सुद्धा महत्वाचं आहे, कारण की अर्ध्या बकेटसाठी ज्याचा संघर्ष झाला, अर्ध्या बकेट पाण्यासाठी ज्यांनी संघर्ष केला आणि त्यांनी ठरवलं की नंतर आपल्याला यासाठीच काम करायचं आहे. सर, हे करत असताना आता आपण प्लेन जो भाग आहे आपला, पठारी भाग, पठारी भागात फारशा अशा अडचणी नसतात. जिथं खडतर जमीन आहे, ड्राय झोन एरिया आहे, तिथे फार मोठ्या अडचणी जातात. आणि सोबतच मेळघाटमध्ये दूषित पाण्याचं प्रकरण मागच्या वेळेला गाजलं, तुम्ही त्याचे साक्षीदार, तुम्ही स्वतः वास्तविक तुम्ही ते प्रत्यक्षात त्या ठिकाणी तुम्ही जाऊन भेट दिली होती.
पाचडोंगरी पाचडोंगरी भेट दिली आहे.
तर हा जो प्रकार घडतो की मेळघाट या भागात एक तर लक्ष केलं जाऊ शकतं किंवा मग यंत्रणेच्या माध्यमातून काही चुकामुक होऊ शकते, नागरिकांची काही चुकी कमी जास्त असू शकते. तर तिथलं प्रकरण जे झालं होतं त्यानंतर तुम्ही सातत्यानं पाण्यासाठी काम करण्याचा निर्णय सुद्धा घेतला आणि तो चालू पण आहे तुमचा. तर तुम्हाला काय वाटतं की मेळघाटमध्ये काय बदल व्हायला पाहिजे पाण्यासंदर्भात आणि स्रोत काय?
चिखलदरा हे ठिकाण पर्जन्यमानासाठी जास्त म्हणजे पर्जन्य या ठिकाणी तिथल्या सगळ्या नद्या ह्या पठारावर आपलं पाणी वाहून आणतात.
बरोबर.
संबंधित पठारावर त्या नद्यांना अडवून धरणं बांधलेले आहे, पण धरणाच्या ठिकाणचा जर राहणारा माणूस तहानलेला असेल, त्याला पाणी मिळत नसेल, मिळतही असेल तर दूषित मिळत असेल आणि दूषित पाण्यानं मात्र त्या ठिकाणी डायरियासारख्या रोगान पाच डोंगरीला तीन जीव गेल्याचं मी पाहिलं आणि येणारा नाही भेटून राहिलं.
हम्म हम्म
म्हणून मग चिखलदरा तालुका
आहे की कोणतीही गोष्ट जी असते ते नियती घडवते आणि त्यातून माणूस शिकत जात असतो. कोणत्याही प्रसंगातून काही ना काही शिकायला मिळतं. तर तो अनपेक्षित दुःखद प्रसंग घडला आणि त्या प्रसंगातूनही अनेकांना हे घडलं की आपण याकडे दुर्लक्ष करून चालत नाही, पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. शासन, प्रशासन आणि लोक या सर्वांना ते लक्षात आलं म्हणून जागरूकता म्हणून सरांनी मेळघाटमध्ये अत्यंत सुंदर मार्गदर्शन कार्यशाळा किंवा लोकांना जनजागृती करून पाण्याचं महत्त्व कळवलं. सर, आता सांगाल की मेळघाटसारखा दुर्गम जो भाग आहे तर या दुर्गम भागासाठी शासनाच्या विविध योजना असतात, पण त्या समस्या अशी आहे की त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाही आणि त्या पोहोचवण्यासाठी किंवा त्या कायमस्वरूपी उभारल्या गेल्या पाहिजे, समस्याचं निराकरण झालं पाहिजे आणि तिथलं ते पायाभूत सुविधा ज्याला म्हणतो आपण ती असली पाहिजे. यासाठी तुमचं काय मत आहे?
प्रशासनाचा जो निधी आहे तो मेळघाटसाठी भरपूर निधी आहे, पण त्याचं जे नियोजन होत आहे ते सगळं प्रशासकीय व्यवस्थेत अनास्था असते. नियोजनाच्या बाबतीत जर बोललो तर कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम, मोबाईल कनेक्टिव्हिटी नसल्यामुळं त्या दिवसचं काम त्या आणि त्या योजनेचं महत्त्व निघून जाते. म्हणून मग तिथल्या योजना ह्या काय होतात, प्रलंबित होतात आणि प्रशासकीय दृष्ट्या त्या दुर्लक्षित होतात.
बरोबर. मग या सर्व योजना दुर्लक्ष होतात हे सर्व कारण तुम्ही सांगितली, या कारणासाठी उपाय काय असली पाहिजे? म्हणजे आपण सामान्य नागरिक, सामान्य जनता म्हणून काय यासाठी ऍक्टिव्हिटी करू शकतो किंवा उपाययोजना करू शकतो?
तिथला जो लोकप्रतिनिधी आहे जाणीवपूर्वक जर काम असेल म्हणजे जनतेसाठी तर हे होऊ शकते. कारण लोकप्रतिनिधी आणि तिथला प्रशासकीय अधिकारी आणि तिथली जनता या तिघांचा जर होत असेल, निधीची काही कमी नाही. राज्याच्या ठिकाणी निधी आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी निधी आहे, सर्व ठिकाणी ग्रामपंचायतच्या ठिकाणी निधी आहे. हा या निधीचा विनियोग विकासासाठी जर होत असेल तर काही हरकत नाही, पण तसं होताना दिसत नाही. त्यासाठी माझं असं मत आहे की बा जिल्हाधिकारी यांच्या कक्षेत, मान्य जिल्हाधिकारी यांच्या कक्षेत एक अशी एक समन्वय समिती तयार व्हावी की ज्या समिती जनतेच्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्याचं निराकरण होऊन महिन्याच्या महिन्या एका महिन्याला संपूर्ण विभागाचा आढावा घेतला जावा आणि त्या जनतेला न्याय मिळावा, अशा प्रकारे एक जिल्हा अधिकारी यांच्या कक्षेत एखादी समिती गठीत व्हावी.
हम्म. जेणेकरून संपूर्ण जिल्ह्याचा आढावा तिथं होईल आणि कोणत्या गावात बंधारा दुरुस्ती असेल, कोणत्या गावात तलाव पाझरत असेल, तर ह्या ज्या छोट्या छोट्या समस्या असतात पण महत्वाच्या असतात.
होईल. हा, आरोग्य
किंवा अनेक तलाव असे तुमच्या निदर्शनास आले असेल की ते भरलेले आहेत, तिथले जे आउटलेटर जे आहे, आउटर जे आहे त्याचं, तर ते आउटर जमीन लेवलला झाल्यामुळे पाणीच तिथं साचले जात नाही.
हा,
अशा समस्या तुम्ही सुद्धा अनुभवलेल्या आहेत. तर यासाठी सुद्धा ही जी समिती आहे तर म्हणजे सामान्य जनतेपासून किंवा सामान्य गावापासून, दुर्गम भागातील गावापासून तर त्या समितीपर्यंत जे निदर्शनास येईल.
पाण्याचा आणि शेतीचा
हा
हा प्रश्न म्हणजे पिण्याचं पाणी आणि शेत पाणी या पाण्याचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर पाण्यावर काम करणाऱ्या सर्व जिल्ह्यातल्या जेवढ्या काही यंत्रणा आहेत त्या मान्य जिल्हाधिकारी यांच्या कक्षेत त्या त्या समितीचं गठन व्हावं.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
जलसिंचन असो, जलसंधारण असो, जल मृदू जल लघु पाटबंधारे असो, विदर्भ पाटबंधारे असो आणि पाणी पुरवठा असो, पा जलजीवन मिशन योजना असो, या सगळ्या योजनाचे कार्यकारी अभियंता एकत्र आणून समिती गठीत केल्यास त्याच्यात जे पाण्यावर म्हणजे त्यांना जर समन्वय म्हणून जर ठेवलं तर योग्य दिशा पाण्याच्या संदर्भात या जिल्ह्याला मिळू शकते आणि पिण्याची पाण्याचा प्रश्न सुटू शकते, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकते आणि संबंधित तलावातला गाळ काढणे, नदीचं खोलीकरण करणे, जागोजागी कोल्हापुरी बंधारे बांधणे हे काम त्याच्यातून होऊ शकते.
हम्म. बरोबर. हम्म हम्म. बरोबर. बरोबर. अच्छा, म्हणजे लोकसहभागातून जर आपण ही समिती गठीत केली, अधिकारी आणि जनता किंवा लोक सक्रिय लोकप्रतिनिधी यांचा समावेश करून जर ही समिती गठीत केली तर कदाचित या समितीच्या माध्यमातून अमरावती जिल्हा हा जलयुक्त होऊ शकतो.
हो, जनता, लोक लोकप्रतिनिधी, हां, हो. आणि एक मनातलं सांगतो,
हा,
म्हणजे आपण ते विचारलं नाही तरी सांगतोय का हा जो बुलढाणा आहे, आपण थोडंसं जिल्ह्याच्या बाहेर येतो, बुलढाणा आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे, हे चार जिल्हे थोडेसे काय दुष्काळग्रस्त आहेत पाण्याच्या संदर्भात.
बिलकुल बिलकुल सांगा सर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
ज्याप्रमाणे वैनगंगा पैनगंगा हा नळ नदी जोड प्रकल्प गडचिरोली, चंद्रपूर आणि त्या छत्तीस ह्या सगळ्या भागात जो आता प्रस्तावित झालेला आहे त्याला भरपूर निधी आलेला आहे.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
तसंच माझं असं मत आहे की बा तापी मेघा या नद्यांचं पाणी मुक्ताईनगरवरून जर पूर्णा नदीच्या खोलीकरणात म्हणा की पूर्णा नदी जर सोडलं तर ते तिकून आपल्या तेल्हारा, अकोट, जळगाव, जामोद, नंतर असं एक बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यानंतर अकोला, जो खा खारपान पट्टा आहे तो अकोला भिजवला जाईल, त्याच्यानंतर मग अंजनगाव, चांदूर बाजार, नंतर हे सगळं अमरावती जिल्ह्यातले सगळे तालुके त्या पाण्यानं भिजवल्या जातील आणि अशा प्रकारे नदीजोड प्रकल्पामुळे पाण्याची समृद्धी आमच्या जिल्ह्यात येऊ शकते.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
याच्यासाठी फक्त महाराष्ट्र राज्याचा जो हे आहे पाण्यावर काम करणारा विभाग आहे त्यांना मात्र याच्यावर नियोजन करावं
वैनगंगा ते पैनगंगा या नद्यांचं एकत्रीकरण करून पूर्णा नदीच्या ताप तापी आणि मेघा नदीचं एकत्रित करून पूर्णा नदीच्या पूर्णा नदीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात त्या पाण्याचा विसर्ग केला जाईल आणि पर्यायानं मोठ्या प्रमाणात शेती सिंचनाखाली येईल, शुद्ध पाणी सर्वांना प्यायला मिळेल आणि खारपान पट्टा सुद्धा त्यातून मोकळा होईल.
झालंय. नाही, तापी मेघा करून पूर्णा नदीला ते पाणी सोडण्यात यावं. हा ये खारपानपट्टा राहणार नाही. हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे.
अच्छा,
या प्रकल्पाचं नियोजन बऱ्याच दिवसाचं झालेलं आहे, त्याला मूर्तरूप यायचं आहे. ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून, यांच्या निधीतून ते येऊ शकते आणि हे चारही पश्चिम विदर्भाचे जिल्हे जलमय होऊ शकतात. बंडू सक्रिय सर्वांनी राहावे.
धन्यवाद सर. आज सर आपल्यासोबत भेट या कार्यक्रमात सहभागी. आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.